ठाकरेंच्या पुतळ्यावर अज्ञात व्यक्तीने रंग फेकलाय. ही घटना घडल्यानंतर राज्यात संताप व्यक्त केला.
माँसाहेबांच्या पुतळ्यावर अशा पद्धतीने रंग फेकणं हे निषेधार्ह आहे, संतापजनक आहे. अशा पद्धतीनं कृती होणं तेही शिवतीर्थाजवळ, जिथं 24 तास येणारे जाणारे लोक आहेत, अशा प्रकरणाची चौकशी व्हावी, त्वरित आरोपींना पकडलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका निश्चित आमची आहे.
12 तास उलटून गेले, जवळपास घटना रात्री घडली, अजूनपर्यंत आरोपी अटक नाही
आता शिवतीर्थ आणि जिथं माँसाहेबांचा पुतळा आहे तिथं गजबजलेला भाग आहे. मी तर म्हणतो CCTV कॅमेरे 50-50 असतील तिथं सगळे आजूबाजूला. असं असताना पोलीस अजून काय पोलीसच झोपलेले की काय, अशा प्रकारचा प्रश्न आहे. राज्यात म्हटलं जातं, कालच देवेंद्रजींनी मोठं भाषण केलं ठाकरे यांच्याविषयी, शिवसेना प्रमुखांच्या विषयी, आणि असं असताना माँसाहेबांच्या पुतळ्यावर रंग फेकला जातो. मला वाटतं या भूमिका जरा संशयास्पद वाटतात.
आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्याचबरोबर जे Eknath Shinde म्हणतात की मी बाळासाहेबांच्या विचारांचा वारस आहे, ते सत्तेत असताना अशा घटना घडत आहेत.
बाळासाहेबांच्या विचाराचा वारस Eknath Shinde कसे होऊ शकतात, ज्यांनी गद्दारी केली, पक्ष फोडला, पक्ष तोडला? अमित शहाच्या विचाराचे वारस ते होऊ शकतात. आणि मग तुम्ही त्या विचाराचे वारस असताना माँसाहेबांच्या पुतळ्याची तुमच्याच राज्यामध्ये जर विटंबना होती तर मला वाटतं तुमच्या त्या खुर्च्या काय कामाच्या? वारस का खुर्चीसाठी का? वारस विचारासाठी असतो, तुम्ही खुर्चीवाले.
ओके.
खरं तर कोणी माथे फिरून अशा प्रकारे स्वर्गीय माँसाहेबांच्या पुतळ्याचं अशा पद्धतीनं कृत्य करण्याचा जो प्रयत्न केला, मला वाटतं हा निषेधार्ह आहे. पोलिसांनी ताबडतोब या संदर्भात आरोपींचा शोध घेतला पाहिजे आणि आरोपीवर कठोर कारवाई केली पाहिजे.
एकंदरीत हे सगळा प्रकार पाहता राज्यात ही जी परिस्थिती, त्याच्यानुसार काय वाटतं तुम्हाला, कोणी केला असेल?
नाही, मी कोणावर आरोप नाही करणार, परंतु पोलिसांनी कठोर कारवाई करावी एवढंच मी सांगेन.
पण बाळासाहेबांचा विचार सांगणारे Eknath Shinde सत्तेत आहे, असं असताना जर का होतंय तर तुम्ही त्याच्यावर काय सांगाल?
बाळासाहेबांचा विचार सांगणारे Eknath Shinde थोडी आहेत. Eknath Shinde अमित शहाचा विचार सांगणारे, बाळासाहेबांचा विचार थोडी असा आहे. त्याच्यामुळं त्यांना काही घेणं देणं नाही, फक्त नावापुरतं मतापुरतं ते बाळासाहेबांचा फोटो, ठाकरे हे नाव वापरतात स्वार्थापुरता. बाकी काय फार अस्मिते आणि स्वाभिमान थोडी राहिलेला आहे त्यांना.